नर्मदे हर. या ठिकाणी बघा, आपला जो नर्मदा परिक्रमा जो मार्ग आहे ना, या ठिकाणी आपण ज्या नर्मदा परिक्रमा मार्गे चाललेलो आहे ना, हा शेतकऱ्यांनी जो बनवला आहे ना, हा असा खचू नाही म्हणून ह्या ज्या परिक्रमावासींसाठी आहे ना, एकदम मैया किनारा आहे ना कसा बनवला आहे जाण्यासाठी. जे परिक्रमावासी आपल्या शेतामधून जात असतात ना, म्हणून त्यांना एक साईडने आहे ना एक थोडा किनारा आहे ना एक काढून दिला. ह्या शेतकऱ्याचं खरोखर अभिनंदन आहे, आपल्या अभिनंदन करतो आपण ह्या शेतकऱ्याचे. असे परिक्रमावासी या ठिकाणी असे हे त्या राहतात एका लाईनीमध्ये. आणि ह्या मैया किनारा मार्ग आहे आमचा हा, आम्ही किनाऱ्या मार्गे चाललेलो आहे. हा तट मार्ग आहे, बिलकुल किनाऱ्या मार्गे या ठिकाणी. आणि आपल्याला दोन ह्या ठिकाणी आल्याच्यानंतर आपल्याला मैया दोन भागात विभागणी झालेली आहे आणि दोन भागातून आपली मैया गेलेली आहे. तिथे एक ते वांग्याची शेती आहे पुढे जर पाहिलं तर, आणि मैया दोन भागातून विभागलेली आहे या ठिकाणी. आणि पुढं आपण दाखवणारच आहे त्या ठिकाणी जिथे बेट तयार झाले मैयाचं, तिथे शेती पण करतात ते लोक या ठिकाणी. नर्मदे हर, देवी नर्मदे. या ठिकाणी बघा, हा जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि हा हे ज्या काट्या लावल्या त्या ठिकाणी अशा या शेतकऱ्यांनी, त्याच्या बाजूने आपला सावकाश हा आपला जो परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी. आणि मैया इथून चाललेली आहे अशी, सावकाश या. या ठिकाणी बघा असा मार्ग आहे अवघड, कसा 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 कसा
सकाळी अशाच मार्गाने आलो, कठीण कठीण, बापरे खूप डेंजर.
सावकाश सावकाश ते चिटकत. नर्मदे हर सर्व देवी नर्मदे. या ठिकाणी बघा, हा जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि हा हे ज्या काट्या लावल्या त्या ठिकाणी अशा या शेतकऱ्यांनी, त्याच्या बाजूने आपला सावकाश हा आपला जो परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी. आणि मैया इथून चाललेली आहे अशी, सावकाश या. या ठिकाणी बघा असा मार्ग आहे अवघड, कसा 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 कसा
सकाळी अशाच मार्गाने आलो, कठीण कठीण, बापरे खूप डेंजर.
सावकाश सावकाश ते चिटकत. नर्मदे हर सर्व नर्मदे हर. या ठिकाणी आपण आहे ना पदम घाट आहे ना, तो पदम घाट आहे, ही ब्रह्माची जी तपोभूमी आहे ना, तिथं आम्ही दुपारच्या आहे ना भोजन प्रसादी घेऊन पुढे आल्याच्या नंतर आम्हाला आहे ना इथे एक आहे ना नर्मदा मैयाच्या किनाऱ्या मार्गावरती आल्याच्या नंतर ह्या ठिकाणी आम्हाला एक बेट तयार झाल्यासारखं दिसलं. नर्मदा मैया हे दोन भागात विभागली गेलेली आहे या ठिकाणी. एक दक्षिण तटावरूनही पण चालते आणि उत्तर तटावरूनही पण चालते. आणि त्या ठिकाणी मध्ये ना एक बेट तयार, आणि त्या शेतकरी त्या ठिकाणी तिथे आपली शेती करतात त्या ज्या बेटामध्ये.
बरोबर तिथं बेट आहे आणि इकडनं पण मैयाचा एक भाग आहे आणि ह्या साईडने पण मैयाचा एक भाग आहे. असे दोन भागातून मैया येते या ठिकाणावरून आपण जर पाहिलं तर. आणि आमचा हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. या ठिकाणी आम्ही जी वाटाण्याची शेती आहे या शेतामधून चाललेलो आहे. जी वाटाण्याची शेती आहे या ठिकाणी ह्या वाटाण्याच्या शेतातून चाललो आहे. आणि हे पहा या ठिकाणी जर पाहिलं तर दोन बेट आहे, आपण पाहू शकता या ठिकाणी. हा एक बेट आहे या ठिकाणी आणि हा एक बेट आहे. हे दोन बेट आहेत, दोन बेट तयार झालेले आहेत. आणि मध्यभागी बरोबर आहे ना हे शेतकरी शेती करतात या ठिकाणी. आणि आपल्याला अप्रतिम असा एक नर्मदा मैयाचा ना तुम्हाला आहे ना एक व्ह्यू आहे, अप्रतिम असा एक दृश्य आहे दिसण्या बघण्यासारखं बघण्यासारखं आहे. हे समोर पण पहा या ठिकाणी पण मैया ह्या ठिकाणी पण, आणि मध्ये आपल्याला एक छोटंसं हे तयार झाले. नर्मदे नर्मद
कुठे तू कुठं जाग लोकांच्या उभा आहे? इकडे फिरव कुठं कॅमेरे मला जरा बघू दे कंचा कंचा बाब आहे का नाही.
नर नर्मदे यार. आज या ठिकाणी आपल्याला समोरून आहे ना भूतनाथ जी महाराज बोलतात. आपण ज्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या आहे ना किनाऱ्यावरती उभा आहे त्यांना नर्मदा मैयाचं मी दर्शन दिलेलं आहे. भूतनाथजी महाराज, अवसरी फाटा, पुणे जिल्हा. आणि या ठिकाणावरून ज्या मी जे नर्मदा मैयाचं दर्शन दिलं आहे ना तर आहे ना या आपण आहे ना एक एम पी मध्य प्रदेश उत्तर तटावरून त्यांना मी दर्शन दिलेलं आहे. आणि ही जी आहे ही नर्मदा मैया आहे ना, जो संपूर्ण फक्त आहे ना हा जो तटावरूनच वेगळी जे दोन भागात विभागली गेली ना, ही उत्तर तटावरून वाहत मैया चाललेली आहे जी आपली एक आणि त्या दक्षिण तटावरून एक चालली आणि उत्तर तटावरून, आणि दोन तटात आहे ना इथे एक विभाग दोन तटावरून जी मैयाचा इथे विभागणी झाली आणि ती जे समोर समोरून एक इथे एकत्र होते या ठिकाणी. आणि ब्राह्मण घाटावरून ती वेगळी झालेली आहे त्या घाटावरून आणि ती रत्नासागरला जाऊन मिळते. या ठिकाणी मी उभा आहे आणि नर्मदा मैयाचं दर्शन दिलेले आहे महाराजांना मी आता सध्या. नर्मदे हर, नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी आपण जर पाहिलं ना हा जो नर्मदा मैयाचा जो आहे ना इथपर्यंत आम्ही आलो. इथून आहे ना हा किनारा नाही आहे, हा संपूर्ण आहे ना इथे आहे ना एक जे भाग आहे ना या ठिकाणी आपण जर पाहिलं या भागावरती तर हा संपूर्ण भाग आहे ना हा इथून आहे ना किनारा नाही आहे या ठिकाणी जर पाहिलं तर. आणि हे संपूर्ण शेती आहे ना ही शेती केलेली आहे इथं ह्या मार्गावरती. शेती केल्याच्या नंतर आहे ना इथं एकही असा काही किनारा भेटलेला नाही आहे, कारण थोडीसुद्धा पगदंडी आहे ना, पगदंडी जा चालायला जागा नाही. पगदंडी पण थोडी पाहिजे आपल्याला, तीसुद्धा दिसत नाही या ठिकाणी. नर्मदे हर.
नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला ना हे जंगल लागलेलं आहे. हे जंगल पाच पॉईंट तीन म्हणजे साडेपाच किलोमीटर अंतरचं ते जंगल होतं ना, ते हे जंगल आहे आपल्या ह्याच्यामध्ये. ते जे जंगल आहे ना आपल्याला रामघाटवरून आहे ना तर ब्रह्मण घाट या ठिकाणावरून लागत हे जंगल. एवढं काही जंगल मोठं नाही आहे, छोटं छोटं याच्यात भागात विभागले गेलेलं जंगल आहे हे. हे रामघाटावरती हा रोड जातो. रामघाटावरून आपल्याला मया किनारामार्गे ब्राह्मण घाट या ठिकाणी जायचं. तर या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता आहे ना सध्या आहे ना या ठिकाणी जे चाललो आहे ना आपण एक ब्राह्मण कलाघाट म्हणजे या ठिकाणी चाललेलो आहे. रामघाट आणि ब्राह्मण कलाघाट या ठिकाणी चाललेलो आहे. आणि आपल्याला आहे ना जाण्यासाठी हा जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे या मार्गे आपण चाललेलो आहे, या नर्मदा परिक्रमा मार्गे. आणि इथे जरा या ठिकाणी जी नर्मदा मैया आहे, नर्मदा मैया किनारी चाललेलो आहे आपण. आणि किनाऱ्यावरून हे सर्व परिक्रमावासी आपले एका किनारे येत असतात, किनारे मार्गे येतात या परिक्रमावासी. या ठिकाणी जर पाहिलं तर आपण हा नर्मदा मैया किनारा आहे आणि किनाऱ्यावरून आपण चाललेलो आहे. आणि हा जो आपला मार्ग आहे जाण्याचा या ठिकाणी. आणि इथे शेतकरी काय आम्हाला काय सुट्टी देत नाही, शेतकरी भरपूर आहेत इथे. हे हे पहा या ठिकाणी. आणि आपण तर मैया किनारी चाललेलो आहे, हे बरोबर किनारा मार्ग आहे आणि हा किनाऱ्याने आपण चाललेलो आहे. तटमार्ग आपण म्हणतो ना त्याला, आज असं असं भरपूर कठीण परिस्थितीवर चालतात की ह्या परिक्रमावासी. आणि परिक्रमावासी ह्या किनाऱ्यामार्गे असं आपल्या असं किनाऱ्याने चालत असं हे. आणि हे जंगल आहे जे पाच म्हणजे जे जंगल लागतं ना, जे आपल्याला बर्मानला जाताना जे पाच किलोमीटरचं जे जंगल लागतं ना, ते हे जंगल आहे. ह्या जंगलातून आपण चाललेलो आहे. आणि ह्या जंगलातून जी नदी न नर्मदा मैया जी वाहते ना, या ठिकाणावरून वाहते. हे नर्मदा मैया आहे. हे जर पाहिले तेव्हा या ठिकाणावरून हे परिक्रमावासी येत असतात. आणि सर्व इथं जी बदक आहे ना, बदक आणि बगळे इथे आहे ना या नर्मदाच्या मैयाच्या किनारी बसलेले सगळे. आणि तिथं मध्ये आहे ना दोन ठिकाणावर दोन तीन ठिकाणावरून मैया इथे वाहत असते. इथे भरपूर अशा प्रकारे आहे ना नर्मदा मैयाचे आहे ना छोटे छोटे पॅसेज पॅसेज असे हे झालेले, म्हणजे मध्ये मध्ये ना एक आपले नर्मदा मैयाचे आपण बेटे तयार झालेत ह्या ठिकाणी. आणि सुंदर अशी नर्मदा मैया दिसते हे बेट तयार झाल्याच्या नंतर. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे जी शेती लावलेली आहे ना, पाणी आणि याच्यामध्ये किती अंतर आहे, जायचं कसं, हे एवढे अशी शेती आहे ना या ठिकाणी आहे ना या शेतकऱ्यांनी लावून ठेवलेली आहे. परिक्रमावासी यांना आहे ना नर्मदा तटामार्गे आहे ना ह्या कारणामुळे शेतकऱ्यांनी ना इथं अशी शेती लावल्यामुळं थोडाही जाण्यासाठी असा रस्ता ठेवलेला नाही आहे या ठिकाणी. आणि आपल्या या ठिकाणी आता मी असं येणार आहे जे परिक्रमावासी काही वरून गेलेले या ठिकाणावरून, आणि आणि कारण रस्ताच नाही आहे.
या ठिकाणावरून रस्ता नसल्यामुळं मला सुद्धा आता वरती जायचं आहे, पण रोडच नाही या ठिकाणावरून, थोडा पण रस्ता नाही आहे. मी शोधत शोधत चाललेलो आहे थोडा थोडा, कारण जर पाय घसरला तर आपण मयेच्या पाण्यात जाऊ. मयेच्या पाण्यात गेल्याच्या नंतर आपली आहे ना आपण मयेवरती आहे ना पुन्हा पाय हे करता आपण हे दिलं जातं. कारण या शेतकऱ्यांनी ही जी वांगी लावणं हे लावणं एकदम एवढं असं केलेलं आहे, काही तर परिक्रमावासी यांना थोडीसुद्धा जागा ठेवली नाही जाण्यासाठी या ठिकाणी. आणि परिक्रमावासी वरून जातात, पण ते शेतकऱ्यांना विचारून जावं लागतं या ठिकाणी. असं अशी नर्मदा मैयाचा हा किनाऱ्यामार्गे थोडी पण आपल्याला जायला जागा नाही आपण जर पाहिलं तर या ठिकाणी. हे पहा नर्मदे या ठिकाणी बघा आपण आहे ना या ठिकाणी जे पाहतोय ना, हे जी आहे ना महादेवाची जी पिंड बनवतो ना आपण, त्या प्रकारचे सर्व जे सर्व एक ना एक दगड घ्या, प्रत्येक दगडाचं चमक आहे, एक ना एक कोणताही दगड घ्या, जसं काही आपण त्याला कलर दिलेला आहे या ठिकाणी. किती सुंदर नर्मदे हे यार. या ठिकाणी बघा आपण आहे ना आता जो आहे ना हा जो नर्मदा मैया आहे ना ह्या पलीकडून जो दक्षिण तट आहे त्या दक्षिण तटावरून येते. आणि हा जो घाट आहे ना ब्राह्मण घाट आहे, हा पाण्यामध्ये काही घाट गेलेला आहे. इथे आहे ना पाण्याच्या टाकीचं पाणी काम चालू आहे या ठिकाणी पाहिलं तर. आणि हे जे आहे ना इकूनसुद्धा या ठिकाणावरून सुद्धा आहे ना हे जर पाहिलं ना आपण या म्हणजे ना ह्या तटावरून सुद्धा मैया येते. बर्मान घाटाच्या जवळ आता आम्ही आलेलो आहे. आम्हाला ब्रह्म बर्मान घाट आहे ना ते एक ते दीड किलोमीटर अंतरावरती आहे ना हा राहिलेला आहे. एक अशी अडचण आम्हाला झालेली आहे का ह्या ठिकाणी ज्यावेळेस आहे ना आम्ही शेती आहे ना शेती, ह्या शेतीमुळं आम्ही आहे ना लेट लेट चालण्यास होतो. कारण ह्या लोकांनी ज्या काट्या लावल्यात ना काट्या ह्या ठिकाणी काट्या लावल्यामुळे आहे ना तुम्हाला सांगतो जाण्यास प्रॉब्लेम तयार होतो. या ठिकाणी काट्या लावल्या संपूर्ण काट्या लावल्यामुळं जायला त्रास होतो, एवढा त्रास होतो का या ठिकाणी. आता हे पूर्ण याच्यामध्ये शेती करतात. आता हे असं ह्या घाट आहे आणि इथे एक मंदिर होतं, ते मंदिर पाण्यात गेलेलं होतं. ते अजूनही त्या मंदिराचा एक भाग उघडा पडलेला आहे. ते मंदिर कोणतं आहे ते थोड्या वेळाने कळेनच, पण थोडं सांगू शकत नाही, थोड्या वेळाने कळेल ते मंदिर कोणतं आहे ते या ठिकाणी थोड्या टाईम. हे जर पाहिलं नर्मदे यार या ठिकाणी आपण पाहू शकता हे जे आहे ना नर्मदा मैयाचं आहे ना, हे जे आहे ना या ठिकाणी आपण आहे ना एक राम म्हणजे आहे ना रामाची तपोभूमी आहे. इथे आहे ना आपण रामाने आहे ना जे आहे ना पिंड जी स्थापन केलेली आहे ती शिव पिंड या ठिकाणी जर पाहिले तर आपण या दर्शनासाठी इकडे आलेलो आहे. दर्शन घेऊन असंच आपण सरळ आणि ह्या प्रमाणे मागं जाणार आहे, कारण इथं आहे ना मैयाचं पाणी नसून आहे ना या ठिकाणी असं मैयाचं पाणी जातं. ह्या ठिकाणावरून हे सरळ मैयाचं ही मैया आहे. या ठिकाणी पाहिलं तर हे मैया अशी आहे ती आणि दोन भागात विभागली जाते, पण मैया तिकडून न जाता इकडून जाते. आता ह्या तटा म्हणजे दक्षिण भागातून जाते पूर्णपणे. आणि इथं मध्ये बेट आहे, ते बेट आहे तिथं लोक शेती पण करतात या ठिकाणी पाहिले तर. आम्ही ह्या मैयाच्या ठिकाणी आणि इथे एक स्थानिक हे भेटले ना, त्यांनी यांना सांगितले इथं परिक्रमा अशी कोणच येत नाही या ठिकाणी जर पाहिले तर. नर्मदे हर. या ठिकाणी आपण बघू शकता आतमध्ये ना जाण्याचं भाग्यच आम्हाला आलेलं आहे. ते पण आहे ना ज्यावेळेस नर्मदा मैया किनाऱ्यावर आलो त्यावेळेस आहे ना राम ज्यावेळेस इथं आहे ना तप करीत होता ना त्यावेळेची जी जागा आहे. आणि या संपूर्ण दगडामध्ये हा दगड आहे, हा ह्या दगडात बनवलेलं आहे. हा एकच दगड आहे, हा किती हजारो वर्षाचा दगड आहे, हजारो वर्षाचं हे आहे झालेलं नाही या ठिकाणी. मोठमोठे पाहिलं तर नर्मदे हर. या ठिकाणी बघा परिक्रमावासी असे आहे ना ह्या नर्मदा मैयाच्या आहे ना किनाऱ्यावरून इथं थोडं पाणी साचलं म्हणून आम्ही थोडं आहे ना ह्या ठिकाणावर वरून आहे ना असं आलेलो आहे. ह्या ठिकाणी थोडे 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 हे सगळे परिक्रमावासी काही पुण्यातले काही ह्याच्यातले आणि सर्व हे महाराष्ट्रातले या ठिकाणी हे नर्मदा किनाऱ्याने आलेले आहेत सर्व. आणि हा जो नर्मदा किनारा आहे, आम्ही बरमान घाट या ठिकाणी चाललेलो आहे. आम्हाला बरमान घाट जवळच राहिलेलं आहे या ठिकाणी. आणि हे ज्या चाललेलो आहे ना शेतामधून <laughs> आम्ही शेतामधून चाललो आहे ना ते मैयाचा किनारा आहे. आणि हे हे बघा या ठिकाणी त्यांची शेती आहे, ह्या शेतातून चाललेलो आहे. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आज आमची मैयाने ना परीक्षा घेतलेली आहे. पूर्ण दिवसभर आम्ही आहे ना नर्मदा मैया किनारे मार्गे चाललेलो आहे आणि दिवसभरामध्ये आम्हाला ना बरमान घाट आहे ना एवढ्या कठीण परिस्थितीमधून आम्ही आहे ना बरमान घाट या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आणि हा जो मार्ग आहे ना आम्हाला आहे ना एक जंगलामधूनही यावं लागलं आणि रामघाट लागला, जो रामांनी तपस्या केली तो रामघाट होता, रामांची तपस्या केली ते मंदिराचे आम्ही आहे ना दर्शन घेतलं. असे पदम म्हणजे पदम एक घाट लागला, पदम एक घाट. आणि हा जो बरमान घाट या ठिकाणी आम्ही आत्ता पोहोचलेलो आहे. आणि इथे एक हनुमानांचं पण मंदिर आहे, शिवजीचं पण मंदिर आहे. आणि मैया ह्या दोन भागातून विभागलेली, इथे पण मैया आहे ना दोन भागातून आलेली आहे मैया या ठिकाणी. आणि मैयाचं असं एक सुंदर इथे याच्या ब्रह्मण घाटावरचं आहे ना सुंदर असं ही तपभूमी आहे. आम्ही जो चाललेलो आहे ना हा जो आहे ना ह्या तपस्थली म्हणजे तपभूमीतून आहे ना आणि देवभूमीतून आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी. जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे ना हा देवभूमीतून आम्ही चाललेलो आहे या ठिकाणी. सर्व आम्ही परिक्रमावासी हे चार सहा जण आहेत आम्ही टोटल. आणि हे पहिल्यांदाच या ठिकाणावरून आलेले आहे सहा जण हे परिक्रमावासी. आत्तापर्यंत एकही परिक्रमावासी आलेला नाही आहे या ठिकाणी. आम्ही सहा जण ह्या मार्गे आलेलो आहे. सर्व परिक्रमावासी आत्तापर्यंत पायी परिक्रमा ज्यांनी केलेली आहे ना हे सर्व रोड मार्गे आलेले आहेत. हे आम्ही आज पहिल्यांदा फर्स्ट टाईम म्हणजे फर्स्ट पहिल्यांदाच आम्ही सहा परिक्रमावासी आहे ना या ठिकाणावरून आलेलो आहे. आणि हा समोर जो आपल्याला मैयाच्या पलीकडं जो दक्षिण तटावरती दिसतो हा मेला लागलेला आहे, तिथे मेला आहे. आणि इथे आपल्याला जो बर्मान घाट आज आणि उद्या पौर्णिमा असल्यामुळे इथे ना एक मेला भरतो या ठिकाणी, या एम पीमधला. आणि जे आपल्याला समोर जे मंदिर दिसतंय ना, जे मध्यभागी जे समोर मंदिर आहे या ठिकाणी जर पाहिलं तर आहे ना ते शिवजीचं एक मंदिर आहे, हनुमानांचं एक मंदिर आहे. ते बरोबर आहे ना मैयाच्या मध्ये जिथं बेट तयार झाले ना त्या बेटावरती मंदिर आहे. मैया दोन्ही भागातून येते. इथे एक दोन बेट झाले आणि हे बेटावरती मंदिर आहे. इकडे एक मंदिर आहे त्या तटावरती आणि ह्या तटावरती आपल्याला घाट आहे. आम्ही या ठिकाणी आज आम्ही आजची रात्रीची विश्राम व्यवस्था या ठिकाणी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आम्ही जो आहे ना ब्राह्मण घाट या ठिकाणी आलेलो आहे. हे जे आहे ना हे मंदिर दिसलं इथे आहे ना आज आपण आहे ना या ठिकाणावरून किनाऱ्या मार्गे ना आत्तापर्यंत आत्ता आम्ही या घाटावरती आलेलो आहे. इथे आहे ना सर्व पूजा चाललेली आहे. पूजा करून हे जो म्हाताराने हे लोक पूजा करतात. आणि हे सिद्धेश्वर मंदिर इथे आणि एक सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे ना, बडा राम जानकी इथे एक मंदिर आहे हे. आणि ही ब्रह्माची तपोभूमी आहे, म्हणजे ब्रह्माची तपोभूमी आहे या ठिकाणी आहे ना, तपस्थली आहे. पुढं लागला तो मेला लागलेला आहे या ठिकाणी. आणि आम्ही ह्या घाटावरती आहे. ह्या संपूर्ण घाट या ठिकाणी पाहिलं तर नर्मदे यार. ह्या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना जे जे दिसतं ना हे ठिकाण, हे ठिकाण बघा मेला लागलेला आहे, किती सुंदर असं दिसतं. आणि जे मंदिर आहे ना दोन्ही ठिकाणावरून जर पाहिलं ना आपण तर हे मंदिर आहे. मंदिर म्हणजे हा मेला लागला आहे. हा मेला हे दोन्ही भागातून आपली नर्मदा मैया येते ह्या ठिकाणावरून, एक उत्तर तट आणि एक दश दक्षिण तट, त्या ठिकाणावरून आपली नर्मदा मैया येते. आणि हा जो भाग आम्ही चाललेला आहे, आम्ही परिक्रमाचे आज किती लेट झालो त्याचं कारण म्हणजे आम्हाला ते संपूर्ण तटमार्गे आलो होतो त्या ठिकाणी आणि परिक्रमा अशी चाललेली आहेत असे. आणि आम्ही त्या ठिकाणावरून आम्ही एक असं शोधतोय का आम्हाला आश्रम शोधायचा आहे. नर्मदे हर.
नर्मदे अरे पहा, या ठिकाणी आहे ना जो हनुमानाचं मध्ये मंदिर आहे बघा सेंटर, आणि या बाजूला आणि या बाजूला दोन्ही साईडने एक नर्मदा मैया आपले चाललेले आहे एकदम याच्यामध्ये. इथं आहे ना एवढं उद्या एवढं म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घाटावरती नर्मदा मैया जे आहे ना अठराशे ते एकोणीसशे किलोमीटर अंतरावरती जरी पाहिलं तरी नर्मदा मैयाला ह्या दिवशी एवढं महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी उद्या उद्या इथं नर्मदा मैया त्यांना आंघोळ करण्यासाठी एवढी लाईन लागणार आहे का, एवढी लाईन लावणार आहे का, त्या आहे ना हिशोब नाही. कारण एवढी आहे ना नर्मदा मैयामध्ये आहे ना हे महत्त्व लई आहे. तिथं पावनभूमी तपभूमी आहे ब्रह्माची. या ठिकाणी आपण आलेलो आहे आज. आता रात्रीचा आहे ना विश्राम व्यवस्था आहे या ठिकाणी आपली. नर्मदे हर.